हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे गांजा विक्रीसाठी आलेल्या महिलेला अटक उपनगर पोलिसात गुन्हा दाखल वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या महिलेला उपनगर पोलिसांनी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी रंगे हा ताब्यात घेतला असून तिच्या विरोधात उपनगर पोलीस ठाण्यात संध्याकाळी सहा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिसांनी दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी दिलेल्या माहितीनुसार जेरुनिसा हजरत मोंसुरी वय त्रेचाळीस वर्ष राहणार गुलाबवाडी मालधक्का रोड देवळाली गाव असं अटक करण्यात आलेल्या संशयित महिलेचं नाव आहे संशयित महिला ही उपनगर येथे रिक्षानं गांजा विक्रीसाठी आली होती पोलिसांना याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर ते तत्काळ गुरुद्वारा रोड संघ मित्र सोसायटी परिसरात पोहोचले तिची चौकशी केली असता तिच्याकडे दोन पिशव्यांमध्ये गांजा आढळून आला सोबत वजन काटा प्लास्टिकच्या पिशव्या स्टेपलर पिना अशा एकूण वीस हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला पोलिसांनी महिलेला गांजास्त ताब्यात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक वायकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करत असून या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी अधिक माहिती दिली आहे आज मी पोलीस स्टेशनला हजर असताना अकरा वाजे सुमारास मला माहिती मिळाली हे रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे बावीस एकसष्ट यामध्ये गांजा कोणीतरी गांजा घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली होती बिटकोकडनं द्वारकाकडे जातील अशी माहिती होती त्यामुळे आम्ही बिटको चौकीच्या बाजूला गुरुद्वारा त्या ठिकाणी वरिष्ठांच्या आदेश घेऊन परवानगी घेऊन सर्व करून त्या ठिकाणी ट्रॅप लावलेला होता मी आय वायकर महिला मिनसे त्यानंतर तोशी गौरव गौडी जयंत शिंदे इम्रान शेख पोलीस ऑफर इम्रान शेख अशांनी आम्ही त्या ठिकाणी सापडला होता आणि सदर रिक्षा त्या ठिकाणा नेत्यांना दिसताना आम्ही ती रिक्षा थांबवली रिक्षा मध्ये एक तिच्याकडे दोन पिशव्या होतात आणि त्या महिलेच्या आम्हाला जवळपास गांजा दोन किलो गांजा असल्याचं दिसतात त्यानंतर आम्ही रिक्त सरपंचनामा करून दोन पंचांसमक्ष त्या गांजेचं वजन करून सरपंचनामा सविस्तर केलेला आहे आणि त्या महिले विरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग शांताराम वायकर यांनी सरकारतर्फे फिर्यादेऊन देऊन पी एस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे सदर महिलेला आम्ही ताब्यात घेऊन तिला अटकेची कारवाई करून अटक केलेला आहे सदर महिलेचं नाव हे जेरोणसा हजरत मनसुरी असं आहे तर तिच्याकडनं माहिती मिळाली की भगवान बागवणपुरा या भागामध्ये सदरची गांजा घेऊन जाते तर गुन्हा दाखल केलेला आहे अटक केलेला आहे आम्ही सदर महिलेला मान्य कोर्टात हजर करून तिची पोलीस कस्टडी घेऊन तपास करणार आहोत जेणेकरून त्या महिलेने सदर गांजा कुठून घेतला कोणाकडून घेतला आणि कोणत्या ठिकाणी ती त्या गांजेची डिलिव्हरी करणार होती तर महिलेकडे आम्हाला एक आणखी एक बॅग मिळाली पिशवी मिळाली त्या पिशवीमध्ये अनेक प्लास्टिकच्या छोट्या छोट्या बॅग्स होत्या छोटासा इलेक्ट्रॉनिक काटा होता आणि स्टापलर्स स्टापलरचे पिणा असे साहित्य मिळालेलं आहे असं वाटतंय की हा गांजा प्राप्त केल्यानंतर ती महिला कदाचित त्या गांजाचे छोटे छोटे पार्ट्स करून ते विक्री करणार असेल असं मला प्रथम दिसलेलं आहे तरी पण आम्हीच पोलीस कस्टडी घेऊन अधिक तपास करणार आहोत वृत्तसंकलन विभागाचं मयुरी गोल हिंदवी स्वराज्य न्यूज नाशिक